मुंडे सर, मंचावरील सर्व मान्यवर, शहाजिंदे सर, आमचे मार्गदर्शक प्राचार्य डॉक्टर वसंत बिरादार सर, नानासाहेब सूर्यवंशी सर आणि उपस्थित सर्व श्रोते. मध्ययुगीन काळामध्ये आधुनिक संस्कृतीचा पाया घालणारे महाराष्ट्रातले पहिले क्रांतिकारक, समाज सुधारक म्हणजे चक्रधर स्वामी हे आहेत. त्याचं कारण असं आहे की चक्रधर स्वामीचा जो कालखंड आहे तो 1194 ते 1274 असा आहे. चक्रधर स्वामींच्या मृत्यूनंतर पुन्हा इकडे वारकरी संप्रदायाचा जरी विठ्ठल जुन्या काळापासून जरी असला तरी उदय झालेला आहे. 1275 ते 1296 हे संत ज्ञानेश्वर आणि 1270 ते 1350 हा संत नामदेवाचा काळ आहे. म्हणून चक्रधर स्वामी हे खऱ्या अर्थाने मध्ययुगीन काळातले महाराष्ट्रातले पहिले समाज सुधारक आहेत आणि या समाज सुधारकाकडे मोठ्या प्रमाणामध्ये दुर्लक्ष झालेलं आहे, हेही आपल्याला मान्य करावं लागेल. केवळ अभ्यासक्रमामध्ये मध्ययुगीन मराठी वाङ्मयाच्या इतिहासामध्ये आपण चक्रधर स्वामीचा विचार करतो. ज्या काळामध्ये हेमाद्री पंडितांनी चतुर्वर्ग चिंतामणी सारखा ग्रंथ लिहिला, ज्या ग्रंथामध्ये अनेक व्रत सांगितलेली होती आणि नाईलाजानं भीतीपोटी सगळे लोक ते व्रत त्या ठिकाणी करत होते आणि त्यातून समाजामध्ये दारिद्र्य वाढत होतं, अंधश्रद्धा वाढत होतं. अशा काळामध्ये महाराष्ट्रामध्ये मुळात चक्रधर स्वामी हे गुजरातमधले आहेत. गुजरातमधून आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या लोकांनी काम केलेलं आहे, खरं तर महात्मा गांधी आणि चक्रधर स्वामी यांच्यामध्ये खूप असं मोठ्या प्रमाणामध्ये साम्य आहे. म्हणून चक्रधर स्वामींनी पहिलं काम काय केलेलं आहे तर त्यांनी मराठी भाषेचा पुरस्कार केलेला आहे. शहाजीदे सरांनी जे उद्घाटनाच्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे की आपल्याला ऐकलेलं कळालं पाहिजे आणि वाचलेलं पण कळालं पाहिजे. म्हणून चक्रधर स्वामी हे गुजराती असले तरी चक्रधर स्वामीचं संस्कृत भाषेवर देखील प्रभुत्व होतं. आपल्याला माहित असेल की मी आज चक्रधर स्वामीच्या संदर्भामध्ये आपल्याशी जो संवाद साधत आहे त्याला माहिमभट नावाचे चरित्रकार व्यक्ती, लेखक कारणीभूत आहेत. कारण माहिमभटांनी लीळा चरित्र नावाचा ग्रंथ लिहिला आणि त्यातून चक्रधर स्वामी आपल्या समोर आले. म्हणून माहिमभटाचं स्मरण करणं सुद्धा हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून चक्रधर स्वामी आणि माहिमभट यांच्यामध्ये जो संवाद झाला त्या संवादामध्ये माहिमभटाचा पराभव झालेला आहे आणि माहिमभटांनी आपली विद्वत्ता बाजूला ठेवून चक्रधर स्वामीच्या प्रेमापोटी लीळा चरित्र नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे.
म्हणून चक्रधर स्वामी गाव वाडीमध्ये, वस्तीमध्ये, आदिवासी भागामध्ये ते जायचे आणि त्या ठिकाणी जाऊन अगदी सोप्या भाषेमध्ये लोकांचं ते प्रबोधन करत होते, मातृभाषेतून ते प्रबोधन करत होते. म्हणून भटोबास आणि त्याचबरोबर केशवदास याच्यातला जो संवाद आहे, केशवदासांनी असं सांगितलं की मला संस्कृतमध्ये काहीतरी लिहायचं आहे, तेव्हा भटोबास असं म्हणतात, नको गा केशवद्या माझी या म्हातारिया नागवतील. म्हातारिया म्हणजे भोळी बाबडी माणसं, बहुजन माणसं, तू संस्कृतमध्ये लिहू नको कारण यांना वाचता येणार नाही. भाषिक दृष्ट्या समाजाची बांधणी झाली पाहिजे, समाजाचं प्रबोधन आपण सोप्या भाषेत केलं पाहिजे, याचा अट्टहास चक्रधर स्वामीचा होता. अंधश्रद्धा निर्मूलनाच्या दृष्टिकोनातून चक्रधर स्वामींनी खूप काम केलेलं आहे. फक्त मी एक दोन तीन उदाहरणं देऊन पुढे मी जातो. गोकुळ अष्टमीला एक बोनाबाई नावाची एक स्त्री लीळा चरित्रामध्ये आलेली आहे, ती उपवास करते. तेव्हा चक्रधर स्वामी असं सांगतात की जेव्हा श्रीकृष्ण जन्माला आला तेव्हा देवकीनी उपवास केलेला नव्हता, मग गोकुळ अष्टमीला तुम्ही कशासाठी उपवास करता? किंवा जाती व्यवस्था असेल, वर्ण व्यवस्था असेल, जसं बसवण्णांच्या ह्याच्यामध्ये चर्मकार समाजाचा उल्लेख आलेला आहे, तेव्हा चक्रधर स्वामींनी, कारण ते सतत भ्रमंती करायचे, एक चर्मकार समाजाचा व्यक्ती आणि एक ब्राह्मण दोघांनाही त्यांना एका मंदिरामध्ये ते घेऊन गेले आणि त्यांच्या सोबत त्यांनी त्या ठिकाणी जेवण केलं. एक आपल्या बीड जिल्ह्यातलाच एक प्रसंग आहे की तिथे एका मंदिरामध्ये चक्रधर स्वामी प्रवचन करत होते आणि तेव्हा आताही काही ग्रामीण भागामध्ये दलितांना मंदिरावर प्रवेश नाही, तेव्हा तर नव्हतंच. मग तीन मातंग समाजाचे लोक हातामध्ये एक एक लाडू घेऊन चक्रधर स्वामीला भेटायला आले. मंदिरावर तर जाता येत नव्हतं, हे चक्रधर स्वामीला समजलं आणि चक्रधर स्वामी उठून त्या तिन्ही मातंग समाजाच्या व्यक्तीपर्यंत ते जातात, तिघांचे लाडू घेतात आणि मंदिरावर बसलेले जे काही सवर्ण आहेत, ब्राह्मण आहेत, सगळ्यांना ते लाडू वाटतात. ही खऱ्या अर्थाने चक्रधर स्वामींनी केलेली समाजाची बांधणी आहे. असे अनेक प्रसंग किंवा स्त्रियांच्या दृष्टिकोनातून चक्रधर स्वामींनी क्रांतिकारक अशा पद्धतीचं कार्य केलेलं आहे. आपलं संगत एक आहे तर पंगत दोन कशासाठी, असा प्रश्न लीळा चरित्राच्या माध्यमातून माहीमभटांनी उपस्थित केलेला आहे. म्हणून मासिक पाळीच्या दृष्टिकोनातून सुद्धा लीळा चरित्रामध्ये संदर्भ आलेला आहे. ती नैसर्गिक प्रक्रिया आहे. जसं कानातून मळ जाते, नाकातून शेंबूड जाते, आपल्या तोंडातून थुंका बाहेर पडत असते, मलमूत्र बाहेर पडत असते, डोळ्यातून चिप्पड आपल्या बाहेर जात असते, तशाच पद्धतीचा तो मासिक पाळीचा भाग आहे. त्या संदर्भामध्ये अंधश्रद्धा मानण्याची काही कारण नाही, हे चक्रधर स्वामींनी 12व्या 13व्या शतकामध्ये सांगितले आहे.
म्हणून अंधश्रद्धा निर्मूलन असेल, जाती निर्मूलनाच्या संदर्भात असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय महत्वाचं काम चक्रधर स्वामींनी केलेलं आहे. शेवटचा एक संदर्भ देतो स्त्रियांच्या संदर्भामध्ये. स्त्रियांना चक्रधर स्वामींनी त्या काळामध्ये स्वातंत्र्य दिलेलं होतं. स्त्रियांना त्यांनी मठाचं प्रमुख बनवलेलं होतं. मठाची व्यवस्था चक्रधर स्वामींनी स्त्रियांकडे दिलेलं होतं आणि अनेक स्त्रियांसोबत चक्रधर स्वामी चर्चा करत असत. म्हणून महदंबेला चक्रधर स्वामींनी जे म्हटलेलं आहे, म्हातारी चर्चक, म्हातारी म्हणजे ही खूप हुशार आहे महदंबा, आणि अशा चर्चेतून महदंबेने महदंबेचे धवळे हा ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे. म्हणून स्त्रियांना सुद्धा अतिशय खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्वातंत्र्य दिलेले चक्रधर स्वामी यांचं चिंतन या निमित्तानं मला या ठिकाणी करता आलं, त्याबद्दल धन्यवाद.